ग्रुप ग्रामपंचायत कुयलू हद्दीतील जिल्हा परिषद शाळा तोरणे ही शिवकृपा कंपनीच्या जवळ आहे. मात्र गेली सतरा वर्ष या कंपनीतील कोणत्याही प्रदूषणामुळे किंवा धुरामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्याची आतापर्यंत कोणतीही तक्रार नाहीये. तसेच आता जे तक्रार करणारे आहेत यांची मुलं ही याच शाळेतून या अगोदर शिकून गेलेली आहेत. मात्र त्यावेळी यापैकी कोणीही तक्रार केली नसल्याचं येथील सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ यांचं म्हणणं आहे. मात्र सतरा वर्षानंतर आत्ताच या शाळेतील विद्यार्थ्यांना त्रास होत असल्याची तक्रार जाणीवपूर्वक केली जात असल्याचंही त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. या शाळेत शंभर टक्के आदिवासी विद्यार्थ्यांची पटसंख्या असून त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी काही व्यक्ती सातत्याने प्रयत्न करत असल्याचं व शाळा बंद करण्याची भाषा करत असल्याचा आरोप आहे. तसेच शाळा व्यवस्थापन समिती व पालकांचीही या कंपनीबाबत कोणत्याही प्रकारची तक्रार नसल्याचं सरपंच, उपसरपंच व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्याकडून सांगण्यात येत आहे. तसेच शिवकृपा कंपनीकडून कोणत्याही वैयक्तिक लाभ मिळत नसल्यानं काही ठराविक व्यक्ती जाणीवपूर्वक शिवकृपा कंपनीला बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा आरोप सरपंच, उपसरपंच व काही ग्रामस्थांकडून करण्यात येतोय.
आता काही लोकांनी त्या संदर्भामध्ये, शाळेच्या संदर्भामध्ये अशी विषय काढला होता की शाळा बंद करू, पण शिक्षणापासून कोणालाही आमच्या आदिवासी मुलांना वंचित ठेवू नये आणि असा जर कोणी प्रयत्न केला असेल तर मी या सरपंच नात्याने त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई कारवाई करण्यात मी भाग पाडेल, कारण आदिवासी मुलांना शिक्षणापासून कोणा वंचित ठेवू नये.
काही त्रास झालेला नाही. आणि हां, सत सतरा अठरा वर्ष झाली कंपनी चालू आहे.
सतरा वर्ष कंपनी चालू आहे.
आणि त्यावेळेस काही त्यांना समजलं नाही का बाबा कंपनीपासून आपला त्रास होतो. त्यांची पोरं आता शिकून गेली आहे ना, ना गोरगरिबांची पोरं आहेत हो ना, त्यांनी शाळेत नाही.
जे अर्ज करणारे आहेत त्यांचं एकही मूल या शाळेमध्ये शिकत नाही आहे. सगळी शंभर टक्के आदिवासी मुलं आहेत.
आता ही पोरं आम्ही कुठे शाळेत ठेवणार?
या शाळेत शिक्षण घेतं पहिली ते चौथीपर्यंत.
ते सगळे आदिवासी.
सर्व मुलं आदिवासी आहेत आणि इतर समाजाचा एकही मूल या शाळेमध्ये नाही. आणि अशी लोकं दावा करतात कंपनीमुळे त्रास होतो, प्रदूषणाचा त्रास होतो म्हणून शाळा बंद व्हावी. पण प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. शाळेत शिक्षणापासून कोणी कोणाला वंचित राहू शकत नाही. त्याच्यावर पर्याय आहे. सरपंचाच्या माध्यमातून आपण जागेची व्यवस्था, विनामूल्य जागा उपलब्ध, गावठाण जागेतून विनामूल्य जागा उपलब्ध करण्यासाठी प्रस्ताव टाकलेला आहे. तातडीने आता पावसाळ्याचे दिवस तातडीने जागा उपलब्ध करून देऊन कंपनी मालक स्वतः स्वखर्चाने ग्रामस्थांना जशी पाहिजे अशी डिजिटल शाळासुद्धा बांधून देण्यास तयार आहे.
आता जी विद्यार्थी शिकत आहेत त्यांची पण त्यांच्या शाळा शिक्षण समितीच्या अध्यक्षांना बोलून त्यांची बाईट घेतली. चार दिवसापूर्वी त्यांच्या अगोदर शिक्षकांसोबत पालक यांची मिटिंग झाली. शाळेतून असा कंपनीकडून शाळेला कुठलाही त्रास होत नाही अशी त्यांची त्यांचं म्हणणं त्यांनी स्पष्ट केलं.